नमस्कार मंडळी, काल सकाळी दहा मिनिटाच्या अंतराने दोन भूकंपाचे धक्के बसल्याची घटना घडली आहे. हा भूकंप चार पॉईंट सहा रिश्टर एवढ्या तीव्रतेचा असल्याचे नॅशनल सेंटर फॉर सिस्मॉलॉजीने सांगितले आहे. ही घटना हिंगोली, नांदेड आणि परभणीत घडलेली आहे. महाराष्ट्रासह भारतात येत्या काळात भूकंप वाढण्याची शक्यता असून नागरिकांनी सावध होणे गरजेचे असल्याचे प्राध्यापक किरण कुमार जोहरे यांनी लोकमतशी बोलताना सांगितले. दरम्यान हा भूकंप होण्यामागे सूर्यमालेतील घडामोडींचा परिणाम पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणावर होत आहे. त्यामुळे येत्या काळात भूकंपाचे मोठे धक्के भारत व जगभरातील विविध देशांना बसण्याची शक्यता असल्याचेही जोहरे यांनी सांगितले. यातही उत्तर महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी या भागात सौम्य धक्क्याची संभावना असल्याचे ते म्हणाले. सेंटर फॉर सिस्मॉलॉजीने दिलेल्या माहितीनुसार भूगर्भात दहा किलोमीटर एवढ्या खोलीवर घर्षण झाले. या भूकंपाची तीव्रता चार पॉईंट सहा रिश्टर एवढी होती. ही खोली फार अधिक नसल्याचे तज्ज्ञांचे म्हणणे आहे. त्यामुळे याहूनही मोठा धक्का बसण्याची शक्यता असल्याचेही सांगण्यात येत आहे. भूकंप आला तर कशी काळजी घ्यावी हे जाणून घेऊया. भूकंपाच्या पूर्वी, भूकंप येताना आणि त्यानंतर अशी तीन प्रकारात नागरिकांनी काळजी घेण्याची आवश्यकता आहे. भूकंप येईल किंवा तशी चिन्ह दिसत असतील तर ताबडतोब गॅसचा नॉब बंद करणे आवश्यक आहे. कारण जगभरात भूकंपग्रस्त भागात अशा वेळेस सिलेंडरच्या स्फोटातून नुकसान झाल्याचे दाखले सापडतात. विजेचा प्रवाह गरज नसेल तर तो वेळीच बंद करावा. आपल्या डोक्यावर जड वस्तू पडणार नाही त्याची काळजी घ्यावी. भूकंपाचे धक्के जाणवत असतील तर लिफ्टचा वापर करू नये. पिण्याचे पाणी, औषधे सोबत ठेवावी. रात्रीच्या वेळी भूकंप झाला तर घरातून बाहेर जाण्यासाठी गरोदर महिला, वृद्ध व लहान मुलांना प्राधान्य देत त्यांना मानसिक बळ द्यावे. प्रशासनाला सहकार्य करावे. तर मंडळी, भूकंप आलाच तर तुम्ही अशा प्रकारे काळजी घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अशाच महत्त्वपूर्ण माहिती आणि बातम्यांसाठी चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.